हॅलो सर्वांना नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे आपल्या combine mentor official या युट्यूब चॅनलवरती खूप मनापासून स्वागत आहे. शेवटी एक दीड वर्षाच्या मेहनतीनंतर आज तुमचा गट ब पूर्व परीक्षेचा पेपर झालेला आहे. तुम्ही पेपर देऊन बाहेर आलेला आहात, तुमच्याकडे पेपर आलेला आहे आणि माझ्याही हातामध्ये पेपर आहे. खरं तर चालू घडामोडीचे प्रश्न जर सोडले तर बाकी पेपर तोडण्यासारखा होता. पॉलिटी असेल, जॉग्राफी असेल, हिस्ट्री असेल, इकॉनॉमिक्स इकॉनॉमिक्स असेल, खूप चांगले प्रश्न होते, मार्क येण्यासारखे विषय होते. आणि आज मी पहिल्यांदा जो व्हिडिओ बनवतो पॉलिटीवरचा बनवतोय, ठीक आहे. पॉलिटीचे जे काही पंधरा प्रश्न होते त्या पंधरा प्रश्नापैकी पंधरा पैकी पंधरा प्रश्न हे तुम्हाला यायलाच पाहिजे होते, एवढं मात्र मी तुम्हाला निश्चित सांगतो. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की ते प्रश्न कसे बरोबर यायला पाहिजे होते, ठीक आहे. तर नॉलेजच्या बेसवरती नॉलेजच्या बेसवरती तेरा प्रश्न हे कन्फर्म बरोबर पाहिजे होते आपण, कन्फर्म बरोबर. दोन प्रश्न आपण लॉजिकने सोडवले असते, ते कसे सोडवले असते हे मी तुम्हाला सांगतो की तिथे कसा विचार करणं गरजेचं होतं, ठीक आहे. मी वारंवार तुम्हाला ओरडून सांगत होतो की पॉलिटीचे हेच टॉपिक करा, पॉलिटीचे हेच टॉपिक करा. मी आपल्या combine mentor official या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा ते सगळं टाकले आणि कंबाईन मेंटर मेंटरची आपली जी काही मेंटरशिपची बॅच होती गट ब पूर्व परीक्षेची, तर त्याच्यामध्ये जीव ओतून सांगितलंय की तुम्हाला हेच टॉपिक करायचे आहेत, त्या टॉपिकवरच्या त्या टॉपिकच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, ठीक आहे. अनेकांना असं वाटत होतं की ज्यावेळेला मी सांगत होतो की आपल्याला फक्त ग्राम प्रशासन हा टॉपिक गट ब पूर्व परीक्षेला करायचा आहे किंवा त्याचा अभ्यास करायचा आहे, तर त्यावेळेला काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं की ग्राम प्रशासन फक्त ग्राम प्रशासनच कसं काय आपण अभ्यासायचं, बाकीचे महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे याचा अभ्यास करायचा नाही का, कटक मंडळी आहेत याचा अभ्यास करायचा नाही का. पण मी खात्रीने आणि जीव ओतून सांगत होतो की तुम्हाला प्रश्न येईल तो फक्त आणि फक्त ग्राम प्रशासनाशी संबंधितच प्रश्न येईल. आणि आज जर आपण ज्यावेळेला पेपर बघतोय त्यावेळेला ग्राम प्रशासन सोडून त्याच्या बाहेर पंचायत राजवरती प्रश्न गेलेला नाही, ठीक आहे. दुसरी गोष्ट मी नेहमी सांगत होतो की तुम्हाला राज्यपालावरती प्रश्न येईल पण राष्ट्रपतीवरती येणार नाही, तुम्हाला उच्च न्यायालयावरती प्रश्न येईल पण तुम्हाला सर्वोच्च न्यायालयावरती प्रश्न येणार नाही, तुम्हाला महाधिवक्त्यावरती प्रश्न येईल पण तुम्हाला महान्यायवादीवरती प्रश्न येणार नाही. आणि जे सांगितले तेच परीक्षेमध्ये आलेले आहे. मला असं वाटतं जे काही Mentorship सुरू केली होती ते आज यशस्वी झालेले आहे, ठीक आहे. आता आपण डिरेक्टली प्रश्नाच्या अनुषंगाने बघू की प्रश्न कसे विचारले होते, उत्तर कसे आहेत, ठीक आहे. आपला पहिला प्रश्न होता हा आपला पहिला प्रश्न होता. या प्रश्नामध्ये आपल्याला विचारले की भारतीय राज्यघटने घटनेतील कोणते अनुच्छेद राज्य विधिमंडळाशी संबंधित आहे, ठीक आहे. आता मला एक सांगा, आपण मला एक सांगा की तीनशे ऐंशी कलम हे राज्य विधिमंडळाशी संबंधित आहे का? राज्य विधिमंडळाचे कलम कुठं आहे? जी दोनशेच्या आतमध्येच आहे, ठीक आहे. तीनशे ऐंशी कलम कुठे आहे? आपण वाचलंय का तरी पॉलिटी करत असताना? बावीस कलम कुठं आहे? मूलभूत हक्कामध्ये आहे. पंचवीस कलम कुठं आहे? मूलभूत हक्कामध्ये आहे. राहतं काय? कलम तीनशे अडुसष्ट राहतं, सॉरी कलम एकशे अडुसष्ट राहतं. आणि मला असं वाटतं की हे उत्तर आपलं यायला पाहिजे. हा ज्याचा प्रश्न चुकलाय ना, हा ज्याचा प्रश्न मला असं वाटतं की त्याने पुढची परीक्षाच दिली नाही पाहिजे. एवढ्या साधा प्रश्न होता, प्रिव्हियस इयरला कितीतरी वेळा याच्यावरती प्रश्न येऊन गेलाय आणि ह्याचं उत्तर कन्फर्म हेच आहे, ठीक आहे. आपला दुसरा प्रश्न असा आहे, आपला दुसरा प्रश्न असा सांगतो, राज्य महाधिवक्त्याची निवड करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? हजार वेळा सांगितलंय आपल्याला महाधिवक्ता करायचा आहे, हजार वेळा सांगितलंय आपल्याला राज्यपाल करायचा आहे. आणि महाधिवक्ता ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला निश्चितपणाने आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं की राज्याच्या महाधिवक्त्याची निवड हे राज्यपाल करतो. आणि महाधिवक्त्याचं कलम काय आहे? तर कलम एकशे पासष्ट आहे. जे सांगितलं होतं ते पाच वर्षाच्या मागच्या मागचे जे काही पाच वर्षाचे पेपर होते त्या पाच वर्षाच्या पेपरचा जीव तोडून अभ्यास केला होता, सिलेबसचा जीव तोडून अभ्यास केला होता आणि एवढ्या खात्रीने आणि रिस्क घेऊन सांगत होतो, कारण सगळीकडे मार्केटमध्ये सगळीकडे तुम्हाला दिसतील, राष्ट्रपती करायला होतील, संसद करायला होतील, पण हा एकमेव माणूस होता जो तुम्हाला स्वतःच्या रिस्कवरती सांगत होता की एवढेच टॉपिक करा, या टॉपिकच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. मला माहित होतं या टॉपिकच्या बाहेर प्रश्न गेला तर मला शिव्या खाव्या लागणार आहेत, या टॉपिकच्या बाहेर प्रश्न गेला तर मला बोलणं खावं लागणार आहे. पण मला माहित होतं की या टॉपिकच्या बाहेर प्रश्न कुठल्याही परिस्थितीत जाणार नाही आणि तो गेलेला नाही. ठीक आहे, आपला पुढचा प्रश्न काय विचारलंय, खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही विधिमंडळ आहे? ठीक आहे, ज्यावेळेला आपण पॉलिटी बाबतचं Mentorshipला एक लेक्चर घेतलं होतं तर त्या लेक्चरमध्ये हे सुद्धा सांगितलं होतं की सहा राज्यामध्ये द्विगृही विधिमंडळ आहे आणि ते आपलं पाठ असलं पाहिजे, त्याच्यावरतीच प्रश्न येतो. आणि द्वि द्विगृही विधिमंडळ हे आंध्र प्रदेशमध्ये आहे, बिहारमध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये आहे. त्याच्यामध्ये याचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हेच यायला पाहिजे. ठीक आहे, पुढचा आपला प्रश्न आहे पुढचा आपला प्रश्न आहे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये प्रत्येक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशासाठी राज्यसभेतील जागा वाटपाबाबतची तरतूद सांगितलेली आहे? नेहमी मी आपल्या कंबाईन मेंटरच्या टेलिग्रामच्या चॅनलला पण टाकलं होतं की ह्याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे आणि मी हजार वेळा सांगत होतो आपल्या लेक्चरमध्ये की आपल्याला अनुसूची आणि भाग हे पाठच असलं पाहिजे. ठीक आहे, मी ज्या ज्या वेळेला लेक्चर घ्यायचो त्यावेळेला मी हमखास एक गोष्ट नेहमी सांगायचो की आपल्याला पाठांतर करणं गरजेचं आहे. कंबाईनला कन्सेप्च्युअल प्रश्न हे खूप कमी प्रमाणात येतात, आपल्याला पाठांतराची गरज आहे. आणि आज तुम्हाला कळत असेल की पाठांतर किती महत्वाचं होतं. एक प्रश्न दाखवा याच्यामध्ये की आपल्याला कन्सेप्च्युअल म्हणजे क्वालिटी ह्याच्यामध्ये कन्सेप्च्युअल आहे, तुम्हाला तुमचं पाठांतर ज्याचं चांगलं होतं ना, ज्याचं पाठांतर चांगलं होतं त्याचं कमी वेळामध्ये प्रश्न सुटले आणि म्हणजे आणि बरोबर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. त्याच्यामुळे पाठांतर हे गट ब आणि गट क पूर्व परीक्षेसाठी भयंकर महत्वाचं असतं, त्याशिवाय पेपर कव्हर होत नाही, त्याशिवाय गोष्टी पटपट आपल्याला सुचत नाहीत. ठीक आहे, तर भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये प्रत्येक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशासाठी राज्यसभेतील जागा वाटपाबाबत तरतूद केलेली आहे? तर त्या अनुसूची आहे चौथी. पहिल्या अनुसूची पहिल्या अनुसूचीमध्ये काय दिले? पहिल्या अनुसूचीमध्ये राज्य व केंद्रशासित प्रदेशाची नावं आणि त्यांच्या क्षेत्राबाबतची तरतूद केलेली आहे. ठीक आहे, दुसऱ्या अनुसूची अनुसूचीमध्ये काय दिले? वेतनाबाबतच्या तरतुदी आहेत आणि तिसऱ्या अनुसूचीमध्ये शपथेबाबतच्या तरतुदी आहेत. म्हणजे मी पाठांतर करत असताना असं केलं होतं, जोपर्यंत मला वेतन देत नाही तोपर्यंत मी शपथ घेणार नाही. म्हणजे दुसऱ्या अनुसूची वेतनाबाबतची आहे, आधी मी आधी मी वेतन घेणार आणि शपथ मी घेणार तिसऱ्या अनुसूचीनुसार. म्हणजे जोपर्यंत मला वेतन देत नाही तोपर्यंत मी शपथ घेणार नाही. ठीक आहे, आपल्या चोपन्नाव्या प्रश्ना प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार.
पुढचा प्रश्न आपला पंचावन्नावा, कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये ग्रामसभेला संविधानिक दर्जा प्राप्त झाला? ठीक आहे, जे सांगितलं होतं की फक्त आणि फक्त ग्राम प्रशासन करा, तर ग्राम जे काही दोन तीन प्रश्न आले पंचायत राजवरती ते फक्त आणि फक्त ग्राम प्रशासनाशी संबंधित आलेले आहेत. आणि हा प्रिव्हियस इयरचा प्रश्न आहे, मला नाही वाटत हा हा प्रश्न ज्या पोराचा चुकला असेल ना, हा प्रश्न त्यानं आपली पात्रताच नाही स्पर्धा परीक्षा करण्याची. त्याच्यामुळे म्हणजे आज पेपर झाला असेल सगळं गुंडाळावं ज्याचा हा प्रश्न चुकलाय, आता मी बोलण्याचा राग पण येत असेल मला माहित नाही, पण एवढ्या वर्ष एक दीड वर्ष अभ्यास करून जर असले फालतू प्रश्न जर आपण चुकवून जर येत असेल तर स्पर्धा परीक्षेमध्ये आपण कधीच टिकू शकत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे हे असले जे प्रश्न आहेत ते फुलटोस प्रश्न, फुलटोस असले प्रश्न बरोबर यायलाच पाहिजे. ठीक आहे, काय याच्यामध्ये त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती सरळ सरळ पुस्तकामध्ये आहे आणि लाख वेळा प्रश्न आला हो, लाख वेळा त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीवर. आणि ही चौऱ्याहत्तरावी घटना घटना दुरुस्ती काय आहे तर नागरी स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत नागरी, तर त्याच्या संदर्भात आहे. मी हे पण खात्रीनं सांगितलं होतं, हे पण खात्रीनं सांगितलं होतं, माझ्या एक माझा व्हिडिओ व्हायरल झाला होता युट्यूबला, तर त्याच्यामध्ये मी सांगत होतो की पूर्व परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला फक्त पंचायत राजवरती जर प्रश्न येत असेल तर तो फक्त ग्राम प्रशासनाशी संबंधित येतो. त्याच्यावरती अनेकांनी कमेंट केल्या की आधी तू सिलेबस बघ, आधी तू क्वेश्चन पेपर बघ आणि मग तू व्हिडिओ बनव. पण आज त्याच्यामधून प्रूव्ह होते की आपण जे सांगितलं होतं तर त्याच्यावरतीच प्रश्न आलेले आहेत. आणि भविष्यात पण आपण जे सांगेल, म्हणजे आपण जो सिलेबस एक्सप्लेन करेल किंवा जे प्रश्नांचा अनालिसिस असेल तर त्याला धरूनच भविष्यात प्रश्न असतील. कारण आयोगाचा सिलेबस पूर्वचा आणि मुख्य परीक्षेचा ठरलेला आहे, आयोग त्या क्रायटेरियाच्या बाहेर कधीच जात नाही. पण आपल्यालाच असं वाटत असतं आयोगाने ह्याच्यावरती प्रश्न विचारला तर, आयोगाने हे विचारलं तर, आयोगाने ते विचारलं तर, असला आयोग काही विचारत नाही, आयोगाचं सगळं ठरलेलं आहे. ठीक आहे, आपला पुढचा प्रश्न आहे, भारतीय संसदेबाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत भारतीय संसदेबाबत? ठीक आहे, आता याच्यामध्ये पहिलं वाक्य काय बघा, स्वातंत्र्यानंतरची तात्पुरती संसद ही एक सदनी होते, हे अगदी बरोबर आहे. आता हे डिरेक्टली तुम्हाला पुस्तकामध्ये सापडत नसलं तरी जर ह्याचा लॉजिकने जर विचार केला तर संसद म्हणून सुरुवातीला फक्त घटना मंडळ जे होतं तर ते काम करत होतं आणि ते एक सदनीच होतं, त्यामुळे हे जे वाक्य आहे बरोबर आहे. दुसरं वाक्य काय आहे की राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा अमेरिकन सिनेटच्या सदस्याप्रमाणे आहे. ठीक आहे, आता हे डिरेक्टली तुम्हाला याचं उत्तर जरी माहित नसलं, डिरेक्टली तुम्हाला उत्तर जरी माहित नसलं तरी आपण नेहमी सांगत असतो कुठल्याही प्रश्नाचा विचार करत असताना, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर काढत असताना शक्यतो त्या प्रश्नाला पॉझिटिव्ह वेने घेऊन जावा, निगेटिव्ह वेने घेऊन जाऊ नका. आणि जरी तुम्हाला माहित नव्हतं बाबा ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे तरी तुम्ही डिरेक्टली अ आणि ब हे दोन्ही बरोबर असं जरी मारला असतं तरी तुमचा हा प्रश्न बरोबर आला असता. म्हणजे काहीच करायची गरज नव्हती, फक्त या प्रश्नाला पॉझिटिव्हली घेऊन जायचं होतं, ना नॉलेजची गरज ना दुसऱ्या कशाची गरज, फक्त पॉझिटिव्हली घेऊन जाणं गरजेचं होतं. ठीक आहे, आपला पुढचा प्रश्न आहे, घटनेतील अनुच्छेद एकशे चोपन्न प्रमाणे घटनेने राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे सोपवलेले आहेत? आता हे प्रश्न चुकायला पाहिजे, हा प्रश्न चुकायला पाहिजे का? किती वेळा आला असेल प्रिव्हियस इयरला, किती वेळा कार्यकारी अधिकार कोणाकडे सोपवले घटनेनं? ठीक आहे, केंद्राबाबतचे राष्ट्रपतीकडे सोपवले, राज्याबाबतचे राज्यपालाकडे सोपवले, किती वेळा याच्यावरती प्रश्न यायला पाहिजे बरं? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन आहे आणि तो तुमचा बरोबर आला असेल असं मी गृहीत धरतो, तो यायलाच पाहिजे. ठीक आहे.
पुढचा आपला प्रश्न, जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती कोण करते किंवा कोणाद्वारे होते? राज्यपाल हा टॉपिक वाचला, राज्यपाल हा टॉपिक वाचला की तुम्हाला सरळ सरळ याचं उत्तर सापडतं की जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक हा राज्यपाल करतो. काय बरं याच्यामध्ये विशेष? राज्यपाल सरळ टॉपिक वाचला आणि प्रिव्हियस इयरचा प्रश्न आहे, जुना म्हणजे नवीन प्रश्न नाहीये की तुम्हाला पुस्तकातच वाचायला पाहिजे होतं, सरळ सरळ प्रिव्हियस इयरचा प्रश्न उचललाय आणि टाकलेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न आपला बरोबर येणं अपेक्षित होतं. पुढचा प्रश्न आहे, घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असे असेल असे स्पष्ट करण्यात आले आहे? अनुच्छेद दोनशे पंधरा. सरळ सरळ उच्च न्यायालयाचे जे काही कलम दिलेत त्या कलमामध्ये सरळ सरळ हे आहे. पाठांतर याच्यासाठीच गरजेचं असतं. ठीक आहे, तुम्ही फक्त वाचून गेला असता, तुम्ही कन्सेप्च्युअल करून गेला असता, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर आलं असतं. तरी हा प्रश्न प्रिव्हियस इयरच आहे, हा प्रश्न सुद्धा मागच्या परीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे, परंतु कलम जरी आपली आपली पाठ असती तरी आपल्याला हे उत्तर आलं असतं. ठीक आहे, आता मी इथे एक गोष्ट मान्य करतो. ठीक आहे, हा प्रश्न अनेकांना थोडासा अननोन वाटला असेल. काय मुन्सी अय्यंगार सूत्र कशाशी संबंधित आहे? सगळ्यात महत्वाचे हे जे काय आपण सगळे प्रश्न बघतोय हे कशाशी संबंधित आहेत बरं? राज्यशास्त्राविषयी संबंधित आहेत. आणि राज्यशास्त्राविषयी वाचत असताना तुम्हाला हा शब्द कुठं दिसला का बरं? कर समस्या दिसला काय? कॉमन सेन्स वापरण्याची गरज होती. ठीक आहे, म्हणजे आपण जे म्हणतो ना की आयोगाला स्मार्ट वर्क करणारे लोक पाहिजे, नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे एक वाक्य फेमस आहे की आयोगाला अधिकारी घडवायचे नाहीत, आयोगाला अधिकारी निवडायचे आहेत आणि अशा पद्धतीचे अधिकारी पाहिजे. ठीक आहे, बेसिक गोष्ट होती की बाबा आपल्याला विचार करायला पाहिजे होता. कर समस्या कुठे वाचले का आपण? सांप्रदायिक समस्या कुठे वाचले का आपण? बरं, क्वालिटीचा अभ्यास करताना कुठे वाचले? सांप्रदायिक समस्या वाचले कुठं वाचले? भाषा समस्या किती वेळा वाचले आपण क्वालिटीचा अभ्यास करता? भाषावार प्रांत रचना, भाषावार आयोग, भाषे भाषेबाबतचे आयोग स्थापन केले. ठीक आहे, हे वाचलेलं कुठेतरी? म्हणजे जे जो पर्याय आपल्याला जवळचा वाटत होता तो जरी मारला असता तरी हा तुमचा प्रश्न बरोबर येतो. काय वेगळं करायची गरज होती? सगळे प्रश्न नॉलेजवरती नसतात सोडवायचे. एखादा दुसरा प्रश्न असा असतो जिथं आपल्याला डोकं वापरावं लागतं. ठीक आहे, थोडा स्मार्ट वर्क आपल्याला तिथं वापरणं गरजेचं असतं. मला असं वाटतं की त्याचं उत्तर भाषा समस्या हे आहे. ठीक आहे, पुढचा आपला प्रश्न, भारतीय संविधानात खालीलपैकी खालील अनुच्छेदानुसार भारतीय संविधानात खालील अनुच्छेदानुसार नुसार निर्वाचन आयोगाची तरतूद केली आहे. ठीक आहे, आता कोणत्या कलमानुसार निवडणूक आयोग स्थापन केलेला आहे बरं? कोणत्या कलमानुसार? मी स्पेशल आपल्या म्हणजे COMBINE MENTOR OFFICIAL या टेलिग्रामला जे आपण मी हे टाकले होते, टॉपिक टाकले होते, तर स्पेशल मेन्शन केलंय मी मुख्य निवडणूक आयोग स्पेशल मेन्शन केलेला आहे. ठीक आहे, तर कलम तीनशे चोपन्न, मला नाही वाटत हा प्रश्न तुमचा चुकायला पाहिजे होता, लाख वेळा प्रिव्हियस इयरला पडून गेलेला आहे, मागच्याच एक दोन वर्षात पडलेला आहे तीनशे चोपन्न. ठीक आहे, सॉरी तीनशे चोवीस, तीनशे चोवीस, तीनशे चोपन्न नाही, तीनशे चोवीस. ठीक आहे, पुढचा आपला प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्य निर्वाचन आयुक्त कोण आहे? आता हे तुम्हाला पुस्तकात जरी मिळत नसलं, पुस्तकात जरी मिळत नसलं, ज्याला तुम्ही करंट वाचला असता, करंट करंटला एखाद्या एखादी एखाद्याची निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक झालेली असते, एखाद्याची मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक झालेली असते, आणि त्यावेळेला करंटला माहिती देत असताना अगदी निवडणूक आयोग स्थापना झाल्यापासून किती सदस्य आहेत ते, पहिला अध्यक्ष कोण होतं ते अगदी पहिल्यापासून ते आतापर्यंत सगळ्या अध्यक्षांची लिस्ट दिली जाते.
लक्षात आलं का तुमच्या? आणि किमान जरी कॉलेजच्या पुस्तकामध्ये हे जरी मिळत नसलं तरी करंटमध्ये आपण कितीतरी वेळा हे वाचलेलं आहे, कितीतरी वेळा हे वाचलेलं आहे. कारण एखाद्या म्हणजे निवडणूक आयोगाशी संबंधित एखादा जरी मुद्दा असेल तर अखंड निवडणूक आयोगाबाबत माहिती करंटच्या पुस्तकामध्ये दिली जाते. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे तुमचं बरोबर यायला पाहिजे होतं. व्ही एस रमादेवी याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, व्ही एस रमादेवी.
ती मला ते
ठीक आहे,
आणि ते मॅप आहे ना समितीचा, हा तीन नंबर तीन नंबर चुकीचा आहे.
पुढचा आपला प्रश्न आहे त्रेसष्टावा.
हा आहे तर
हा ए सेट आहे, ए सेट त्याच्यातले क्वेश्चन आहे सगळे. पुढचा आपला प्रश्न आहे, राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदात पंचायती राज पंचायत राज्याशी संबंधित असलेल्या जिल्हा पंचायत, ग्रामसभा, मध्यस्थ गाव इत्यादी शब्दांच्या व्याख्या दिलेल्या आहेत. ज्यावेळेला आपण ग्राम प्रशासन या टॉपिकचा अभ्यास करत असतो त्यावेळेला आपण त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती करत असतो. ठीक आहे, आणि त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनं भाग क्रमांक नऊ ऍड केला. त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनं दोनशे त्रेचाळीस हे कलम नव्याने ऍड केलं गेलं. आणि ह्या ज्या पंचायत राज्याशी संबंधित म्हणजे जिल्हा पंचायत असेल, ग्रामसभा असेल, याबाबतच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या दोनशे त्रेचाळीस या कलमामध्ये दिलेल्या आहेत. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेबाबतच्या ज्या काही व्याख्या आहेत ते दोनशे त्रेचाळीस ए ते दोनशे त्रेचाळीस ओ पर्यंत आहे. आणि तिथून पुढे ज्या काही व्याख्या आहेत त्या सगळ्या व्याख्या हे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित आहे. म्हणजे आणि सरळ सरळ पुस्तकामध्ये आहे, सरळ सरळ पुस्तकामध्ये आहे दोनशे त्रेचाळीस कलमामध्ये व्याख्या दिलेली आहे, सरळ सरळ पुस्तकामध्ये आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न आपला बरोबर यायलाच पाहिजे होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपला चौसष्टावा. सध्या ठीक आहे, सध्या भारतीय राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये, परिशिष्ट म्हणजे अनुसूची लक्षात ठेवा, अनुसूची परिशिष्टामध्ये बावीस भाषा नमूद केलेल्या आहेत. बरोबर आहे, सरळ सरळ पुस्तकामध्ये सुरुवातीला चौदा भाषा होत्या, आता एकूण जवळपास बावीस भाषा झाल्या. सरळ सरळ आठव्या अनुसूचीमध्ये तुम्हाला दिसतंय. बी बी विधान काय सांगतं, त्यापैकी कोकणी, नेपाळी या भाषांचा समावेश ब्याण्णवाव्या घटना दुरुस्ती अधिनियम दोन हजार तीन नुसार करण्यात आला. ब्याण्णव ब्याण्णवावी घटना दुरुस्ती ही बरोबर आहे, दोन हजार तीन ही सुद्धा बरोबर आहे, पण चुकलंय काय, कोकणी आणि नेपाळी. ठीक आहे, बहात्तरावी जी घटना दुरुस्ती आहे, आता लक्षात ठेवा, जी आठवी अनुसूची आहे तर आठव्या अनुसूचीशी संबंधित तीन घटना दुरुस्ती आहेत महत्वाच्या. त्यामध्ये एकविसावी घटना दुरुस्ती आहे, त्याच्यामध्ये बहात्तरावी घटना दुरुस्ती आहे आणि नंतर सॉरी एकच मिनिट, ठीक आहे ठीक आहे ठीक हा एकविसावी घटना दुरुस्ती आहे, एकाहत्तरावी घटना दुरुस्ती आहे आणि मग ब्याण्णवावी घटना दुरुस्ती आहे. एकवीस आणि एकाहत्तर बरोबर ब्याण्णव. ठीक आहे, हे आपण आपण लक्षात ठेवलं आपली एक ट्रिक म्हणून. म्हणजे महत्वाच्या तीन घटना दुरुस्त्या, एकविसावी घटना दुरुस्ती, एकाहत्तरावी घटना दुरुस्ती आणि ब्याण्णवावी घटना दुरुस्ती. तर अं, जे काही कोकणी, नेपाळी आणि मणिपुरी ह्या तीन ज्या काही भाषा आहेत त्या तीन भाषा बहात्तराव्या घटना दुरुस्तीने ऍड केलेल्या आहेत. आणि ब्याण्णव्या घटना दुरुस्तीनं बोडो, मैथाली, संथाली ह्या ज्या काही भाषा आहेत ह्या ब्याण्णव्या घटना दुरुस्तीने ऍड केलेल्या आहेत. आणि जे काही सिंधी जी भाषा आहे सिंधी, ती एकविसाव्या घटना दुरुस्तीने ऍड केलेली आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं ही जी काही परिशिष्ट आहे म्हणजे आयोग कशा पद्धतीने कुठं प्रश्न विचारला, परिशिष्टावरती सलग दोन प्रश्न विचारले. आपण धरलो तर एखादा प्रश्न नक्की येणार आहे परिशिष्ट परिशिष्ट किंवा भाग, पण ह्या वेळेला आयोगानं परिशिष्टावरतीच म्हणजे अनुसूचीवरतीच दोन प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं मी जेवढे टॉपिक सांगितले होते राज्यशास्त्राशी संबंधित त्या टॉपिकला धरूनच आपले पंधरा पैकी पंधरा प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, पुढचा आपला एक प्रश्न, चलो ठीक आहे, आपला शेवटचा प्रश्न पासष्टावा प्रश्न आहे आपला आपला पास आपला पासष्टावा प्रश्न आहे. आणि पासष्टाव्या प्रश्नामध्ये असं सांगितलं की ग्रामपंचायतीचे संघटन हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये आहे म्हणजे कलमामध्ये आहे. आता हा प्रश्न आहे तो मार्गदर्शक तत्वाशी संबंधित प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळे मार्गदर्शक तत्व आपले पाठ असली पाहिजेत आणि डिरेक्टली तुम्हाला विचार, सोपा प्रश्न आहे म्हणजे सगळ्यात जास्त प्रश्न मार्गदर्शक तत्वावर कशावर विचारला असेल तर याच्यावरतीच आहे. म्हणजे जोड्या लावायला सुद्धा विचारला आहे, डिरेक्टली सुद्धा विचारलेला आहे. त्याच्यामुळे हे कलम प्रिव्हियस इयर आहे आणि हे आपल्याला प्रश्नाचं उत्तर येणं अपेक्षित होतं. म्हणजे पॉलिटीच्या जवळपास पंधरा प्रश्नांपैकी तेरा प्रश्न हे प्रिव्हियस इयर होते जे आपल्याला यायलाच पाहिजे होते. पंधरा प्रश्न आलेच असते, थोडासा कॉमन सेन्स वापरला असता तर पंधरा प्रश्न यायला सुद्धा काही हरकत नव्हती. ठीक आहे, हे आपण अठ्ठावीस मे ला खूप ठीक आहे, हे आपण अठ्ठावीस मे ला आपल्या चॅनेलवरती टाकलं होतं. काय आहे बघा याच्यामध्ये, कंबाईन पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस राज्यशास्त्र विषयाचे महत्वाचे टॉपिक. फार विचारपूर्वक काळजीपूर्वक हे सगळे टॉपिक टाकले होते आणि तुम्हाला त्या टॉपिकच्या बाहेर एकही प्रश्न दिसणार नाही. ह्याच्यावरती प्रश्न आलेला आहे, ठीक आहे, घटनेच्या निर्मितीवरती प्रश्न आहे, मार्गदर्शक तत्वावरती प्रश्न आहे, राज्यपालावरती प्रश्न आहे, उच्च न्यायालयावरती प्रश्न आहे, विधिमंडळावरती प्रश्न आहे, महाधिवक्त्यावरती प्रश्न आहे, केंद्र आणि राज्य निवडणूक आयोगावरती प्रश्न आलेला आहे आणि याच्यावरती तीन प्रश्न आहेत, तीन तीन प्रश्न आहेत याच्यावर. संपला विषय. एवढं जरी केलं असतं, एवढं जरी तरी आपल्याला तेरा चौदा मार्क यायला काही काही अडचण नव्हती. म्हणजे हे फार धाडसानं टाकलं होतं. ह्याच्यात तुम्हाला राष्ट्रपती दिसत नाही, ह्याच्यात तुम्हाला सर्वोच्च न्यायालय दिसत नाही, ह्याच्यात तुम्हाला महान्याय महान्यायवादी दिसत नाही आणि एवढ्या धाडसाने हे टाकलं होतं. अनेक जण म्हणू शकले असते ह्याच्यामध्ये राष्ट्रपती कुठं आहे, उपराष्ट्रपती कुठं आहे, पंतप्रधान कुठं आहे, तुम्ही असं कसं टाकलंय. पण जे टाकले ते मागच्या परीक्षेचा, मागच्या पेपरचा अभ्यास करून, आयोगाने दिलेल्या सिलेबसचा अभ्यास करून हे सगळं टाकले आणि ते आज आज आपलं ते सक्सेस झालेलं आहे. त्याच्यामुळे अनेक पोरांना, अनेक लेकरांना ह्या सगळ्या गोष्टीचा निश्चितपणानं फायदा झालेला असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे मला अपेक्षित आहे की तुमच्या सगळ्यांचे पंधरा पैकी किमान तेरा चौदा प्रश्न बरोबर आलेले असतील आणि तुम्ही मुख्य परीक्षेला पात्र व्हाल. ठीक आहे, सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. पुढच्या लेक्चरमध्ये थोड्याच वेळामध्ये भेटूया. Thank you so much.